नमस्कार मित्रांनो, मी प्रिया आणि माझ्या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आज खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी आज तुमच्यासमोर मी शेअर करणार आहे, कारण की आता तुमचं चॅनल मोनिटायझेशन व्हायच्या आधीच तुमच्या चॅनलवरती, तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या अकाउंटमध्ये आता पैसे जमा होणार आहेत. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलेलं आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ते सुद्धा मी आज तुम्हाला लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहे हे तुम्ही प्रत्येकजण पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला मी कुठून काय करायचं, कोणतं ॲप डाउनलोड करायचं, तुम्हाला कसं तुमचे पैसे दिसणार आहे, किती डॉलर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की आतापर्यंत असा कोणीच व्हिडिओ बनवला नसेल की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झाले असेल, ते सुद्धा चॅनल मोनिटाईज व्हायच्या आधी प्रत्येकाच्याच चॅनलमध्ये डॉलर जमा झालेले आहेत आणि प्रत्येक जण तुम्ही जे व्हिडिओ बनवताय त्या प्रत्येक व्हिडिओच्या मागे तुम्ही किती डॉलर कमवता हे सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हे सगळ्यांचं स्वप्न असते आणि हे स्वप्न केव्हा पूर्ण होईल हे प्रत्येकालाच वाटत असते, पण त्या आधीच तुमच्यासाठी एक नवीन संधी साधून आलेली आहे. तुमचं चॅनल मोनिटाईज व्हायच्या आधीच, तुमचे 1000 सबस्क्रायबर, 4000 वॉच टाईम कंप्लीट व्हायच्या आधीच तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्या चॅनलवरती किती डॉलर जमा झालेले आहे, तुमच्या प्रत्येक व्हिडिओवरती किती डॉलर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला जायला लागेल एक ॲपवरती. या ॲपवरून मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता की तुमच्या चॅनलवरती पैसे किती जमा झालेले आहे. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो सगळ्यात पहिले जावं लागेल प्ले स्टोअरवरती आणि इथं गेले जाऊन आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे, त्याचं नाव आहे YT tool म्हणून. हे ॲप माझ्याकडे पहिले होतंच, त्याच्यामुळे मी ओपन करणार आहे. इथं ओपन करायचं आणि आता जायचं आपल्याला यूट्यूबवरती, कारण की यूट्यूब चॅनलवरतीच आपल्याला कमाई दिसणार आहे किती झालेली आहे. त्यासाठी मी माझं चॅनल घेणार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे ओजस्वी अँड याशवी. इथं टाईप करणार आहे मी ओजस्वी अँड याशवी. आता हे बघा, माझं चॅनल इथे येणार आहे. चॅनल इथं आलेलं आहे. आता वरती तुम्हाला उजव्या साईडने 3 डॉट दिसणार, त्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. उजव्या साईडने बघा 3 डॉट दिसत आहेत, तिथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आले शेअरचं ऑप्शन, तिथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिसणार आहे कॉपी लिंक म्हणून, तिथे एक ऑप्शन आहे, तिथं क्लिक करायचं कॉपी लिंक म्हणून. आता जायचं आपल्याला पुन्हा YT टूलमध्ये. YT टूलमध्ये गेल्यानंतर आपल्याला मिळणार आहे की आपले पैसे किती जमा झालेले आहे. त्यासाठी आपण YT टूलमध्ये जाऊया आणि इथं आता कॉपी आपली पेस्ट करून घेऊया. आता गोवरचं ऑप्शन दाबूया आता. त्यानंतर इथे गेल्यानंतर बघू शकता मित्रांनो, माझ्या चॅनलवरती 1020 सबस्क्रायबर झालेला आहे.
आणि डॉलर किती जमा झाले बघू शकता तुम्ही. माझ्या पूर्ण व्हिडिओवरती डॉलर जमा झालेले आहे $415 आणि प्रत्येक व्हिडिओवरती माझे डॉलर जमा झालेले आहे $4. म्हणजे आता सध्या डॉलरची किंमत किती आहे ते आपण सुद्धा बघूया. पण माझ्या प्रत्येक व्हिडिओवरती $4 सध्या जमा होत आहे आणि माझे पूर्ण डॉलर जमा झालेले आहे मित्रांनो $415, म्हणजे खूप मोठी रक्कम आहे मित्रांनो माझ्यासाठी. आता आपण हे जाणून घेऊया की आता एका डॉलरची किंमत किती आहे. त्यासाठी आपल्याला जावं लागेल गुगलवरती. गुगलवरती आपण सर्च करूया की एका डॉलरची इंडियन रुपीजमध्ये किती किंमत असणार आहे. तर तिथं आपल्याला मिळणार आहे बघा किती रुपये आले, 87 रुपये. म्हणजे एका डॉलरची किंमत आहे मित्रांनो 87 रुपये. आणि आता आपण बघूया की पूर्ण माझे डॉलर किती झाले होते, डॉलर 415, डॉलर 415 झाले होते. आता आपण हे इंडियन रुपीजमध्ये बघूया 415 डॉलरचे इंडियन रुपीजमध्ये किती पैसे होतात. तर बघू शकता मित्रांनो इथं आपण माझे पैसे झालेले आहे 36,103 रुपये 9 पैसे. म्हणजे सध्या माझी कमाई झालेली आहे 36,103 रुपये आणि 9 पैसे. पण माझा चॅनल सध्या मोनिटाईज झालं नसल्यामुळे ही पैसे सगळे यूट्यूबकडे जाणार आहे आणि तुम्ही प्रत्येकाचा चॅनल चेक करून घेऊ शकता. आता मी एक नाव टाकणार आहे स्मिता शिंदे म्हणून, मला माहीत नाही कोणाचं नाव आहे, एक नवीनच आपण एक नाव ट्राय करूया आणि त्यांचे सगळ्यात कमी सबस्क्रायबर असतील त्यांचीसुद्धा आपण इथं कमाई बघूया. तुम्ही त्या खाली खाली जाते आणि सगळ्यात कमी सबस्क्रायबर असणाऱ्याचं आपण चॅनल बघूया इथं किती येतं. तर इथं तुम्ही बघू शकता, आता यांचे इथं बघू शकता इथं 8 सबस्क्रायबर आहे. आपण हे चॅनल घेऊया, यावरती क्लिक करूया आणि वरती 3 डॉटवरती क्लिक करूया आणि शेअरवरती क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा कॉपी लिंकवरती करूया. कॉपी लिंकवरती केल्यानंतर पुन्हा YT टूलमध्ये जायचं आपल्याला. आता आपण यांचे बघू की यांच्याकडे किती डॉलर जमा झालेले आहे, 8 सबस्क्रायबरमध्ये किती डॉलर जमा झालेले आहे. आता यांचंसुद्धा आपण पेस्ट करून घेऊया आणि गोवरती जाऊया. तुम्ही बघू शकता मित्रांनो आता यांचे 8 सबस्क्रायबर झालेले आहे आणि याच्या चॅनलवरती सध्या $1 जमा झालेला आहे. म्हणजे 8 सबस्क्रायबर, तुमचे सबस्क्रायबर किती असो मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती नक्कीच डॉलर जमा झालेला आहे. प्रत्येकाने हे करायचं. YT tool तुम्ही डाउनलोड करा, तुम्ही मी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे तुम्ही तुमचं चॅनल चेक करा. तुमच्या चॅनलवरती किती डॉलर जमा झालेले आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाच्याच चॅनलवरती डॉलर जमा झाले आहे, पण सगळी कमाई आता ही जाणार यूट्यूबकडे. म्हणून तुम्ही लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब 4000 वॉच टाईम कंप्लीट करा.
हे पैसे तुमचेच आहे मित्रांनो, पण हेच सगळे पैसे आता यूट्यूबकडे असणार आहे. पण एकदा का तुमचं चॅनल मोनिटाईज झालं ना की सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.